yawal शहरातील व्यास शिक्षण मंडळ संचलित जे.टी.महाजन स्कूलमध्ये शुक्रवारी आजी आजोबा दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन या होत्या. प्रमुख उपस्थितीमध्ये इंग्रजी माध्यमाचे प्राचार्य ज्ञानेश्वर मावळे, पर्यवेक्षिका राजश्री लोखंडे, गौरी भिरुड यांची उपस्थिती होती. सरस्वती मातेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रम ही नाटिका सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येत आजी आजोबा उपस्थित झाले होते. तर या कार्यक्रमात संगीत खुर्चीसह विविध कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रद्धा बडगुजर व राजश्री लोखंडे यांनी केले, तर आभार वंदना चोपडे यांनी मानले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
मी शिक्षिका श्रद्धा बडगुजर, व्यास शिक्षण मंडळ संचलित जे.टी.महाजन स्कूल तर्फे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. योग्य दिशा मिळण्यासाठी मार्गदर्शन आवश्यक आहे, आपले मार्गदर्शन. तसेच महाजन मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकार.
आपल्यांवर करतात. माझ्या खाऊ पण आणतात. आजोबा अजूनही हवा हवा असा, अजूनही हवा हवा असा तुमच्या जगन्नाथ मुरा पंत. My grandmother name is Prabhavati Jagannath Pant. Celebrating Grandparents' Day. Then we look together.
I love my grandparents. Thank you. Geta मैयाची चना तेरा मीठी सबका नानी जी हमको प्यार करते हैं और सकाळी लवकर उठता. माझे आजोबा सकाळी मंदिरात जातात. माझे आजोबा देवपूजा करतात. माझे आजोबा वेदांत. They are the root of the family. They
सर्वांसाठी. घुगे, राम महाजन, रमेश के, रूपचंद, साधू कानडे.
आणि या शाळेतील प्रत्येक व्यक्ती हा या परिवारातील सदस्य आहे. पाल्याला वेळ देऊ शकत नाही, त्यांची ही उणीव जे भरून काढतात ते असतात त्यांचे आजी आजोबा. आजी आजोबा त्यांच्या जीवनातील अनुभवातून अनेक गोष्टी मुलांना शिकवतात.
आणि आजचा आहे कारण की ते आजी आजोबा इथे.
धन्यवाद. आणि आमचे पाल्य इथे येतात आणि खूप गोष्टी सांगतात त्या शाळेच्या.
तुमची शाळा खूप छान आहे.
करून आमच्या नातवांची झालेली प्रगती आहे. लहान लहान मुलं कसे घडवतात हे तुम्हालाच माहीत, कारण जय हिंद, जय मा.
स्वागत करते. आकाशी घार हिंडते आकाशी, तिचे पिल्लांपाशी. आपण आनंदात घालवावं आणि आपल्या नातवंडांसोबत घालवावं व्हायचं आहे आणि तो पुढे जाऊन आपल्या भारताचा संस्कारक्षम असा नागरिक झाला पाहिजे. त्या वेळेचा त्यांनी त्या नातवंडांसाठी.
आपण ज्या समाजात राहतो तिथं सर्व धर्म समभाव आहे.
आपण एका तासासाठी तरी पाखरं व्हायला जाऊ.
खुशबू. अरे, तूने ठीक से खाना खाया?
हाँ, खाना बिजी
हर घड़ी के हर फूल को अपना समझे बाबा. मुझे वापस घर ले जा.
आता हूँ माँ, 2 दिन और एडजस्ट कर लो.
बिरहा के क्षण बीते, फिर से सजाए बिखरे अपने सपने बाबा.
माँ बाप को अकेलेपन की सजा सुनाई जाती है.
जड़ काटने से वो हरा भरा नहीं रह सकता कि
उस विधाता की पहचान है। की कुछ बोल प्यारे दादाजी है सबसे अनमोल। किस्सों को करते हैं वो बयान।
रंजना महाजन मॅम यांनी लोखंडे मॅम यांनी देखील कार्यक्रमाला उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करते. या लाडक्या चिमुकल्यासाठी वतीने मी समाप्त झाला हे जाहीर करते.